नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण राशी चक्रातील दुसरी रास घेऊन आलेलो आहोत, वृषभ. आणि दोन हजार पंचवीस हे येणारं वर्ष वृषभ राशीला कसं असणार आहे सर्वच दृष्टीनं आपण बघायचं आहे. चांगला व्हिडिओ होणार आहे. ज्यांची रास वृषभ आहे, त्यानंतर ज्यांच्या नातेवाईकांची, मित्रमंडळींची रास वृषभ आहे त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, नक्कीच त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयोगी पडेल. वृषभ रास दुसरी रास या ठिकाणी म्हणजे ज्यांची रास नावाप्र जन्मतारखेनुसार आहे त्यांची बघायची आहे. महत्वाचं म्हणजे नावाप्रमाणे नावावरून रास बघितली जात नाही, जन्म तारखेवरून रास बघितली जाते. तर दुसरी रास या ठिकाणी इथे लिहिलेली आहे. हे पहिलं स्थान समजून आपण सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. वृषभ राशीमध्ये गुरु आणि हर्षल आहे. किती तारखेपर्यंत गुरु आहे? तर तो पंधरा मे पर्यंत आहे. तर वृषभ राशीच्या पहिल्या स्थानातला गुरु हा त्यांच्यासाठी अत्यंत शुभ फलदायी असा असणार आहे. अध्यात्माच्या दृष्टीनं चांगला असा हा गुरु आहे व लग्नाच्या बाबतीमध्ये विवाह इच्छुक जे मंडळी आहेत त्यांच्यासाठी ते अत्यंत शुभ फलदायी असणार आहे आणि संततीसाठी सुद्धा शुभ फलदायी असा हा गुरु असणार आहे. तो कुठपर्यंत आहे? पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. त्याच्यानंतर हा जो गुरु मिथुन राशीमध्ये येणार आहे तो गुरु धनाच्या बाबतीमध्ये अत्यंत फलदायी असणार आहे. म्हणजे त्यांना पैशाची पंधरा मे नंतर अशी अडचणी भासायची नाही आहे. त्यामुळे गुरु हा साधारण वर्षभरासाठी चांगला आहे म्हणायला हरकत नाही. त्यानंतर केतू सध्या कन्या राशीमध्ये आहे. कन्या रास किती येते बघूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच. पाचवी रास कन्या रास आणि केतू त्याच्यामध्ये येतो. थोडं जरा संततीच्या बाबतीमध्ये आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोडासा या ठिकाणी केतू त्रास देऊ शकतो. या ठिकाणी गुरु मदत करू शकतो संततीसाठी, पण या ठिकाणी केतू थोडासा संतती आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्रास देऊ शकतो. परीक्षेच्या वेळेला तब्येत बिघडणे वगैरे या सगळ्या गोष्टी केतू घडवून देऊ शकतो. आणि हा केतू ज्या वेळेला सिंह राशीमध्ये येणार आहे तो केव्हा येणार आहे? वीस मे दोन हजार पंचवीस नंतर येणार आहे. त्यावेळेला तो चतुर्थ स्थानामध्ये येतो. त्यावेळेला थोडी चतुर्थ स्थानामध्ये असलेला केतू सुखाची कमतरता भासू शकतो आणि मात्र सुखामध्ये कमतरता येऊ शकते. केतू सारखा ग्रह चतुर्थ स्थानात वृषभ राशीला असल्यामुळे जर घर विकण्याचा वगैरे असा काही इच्छा असेल तर या दरम्यान घर विकण्याची शक्यता त्यांच्या राशी प्रमाणे होऊ शकते.
त्यानंतर शनी कुंभ राशीमध्ये आहे, तो कोणती तारखेपर्यंत आहे? एकोणतीस मार्च पर्यंत आहे. त्याची रास दहाव्या स्थानामध्ये हा शनी त्यांच्या राशी कुंडलीप्रमाणे येतो. दहाव्या स्थानातला शनी हा व्यवसायासाठी आणि कर्तव्यासाठी अत्यंत शुभ असा हा फलदायी ठरतो. त्यामुळे व्यवसाय वृद्धी चांगल्या पद्धतीनं करू शकतात. जर राजकारणामध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांना यश चांगल्या पद्धतीने मिळू शकते. त्यामुळे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा कुंभ राशीतला शनी त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. जे नंतर तोच शनी मीन राशीमध्ये येणार आहे. मीन राशीमध्ये आल्यानंतर तो कितवा होणार आहे? अकरावा असा हा लाभदायक असा हा शनी होणार आहे. आणि परंतु तो मीन राशीमध्ये असल्यामुळे गुरु आणि शनी या दोन ग्रहांचं एकमेकांशी पटत नसल्यामुळे मीन राशीतला शनी तितकासा लाभ त्यांना मिळवू देणार नाही जितका लाभ आता कुंभ राशीच्या शनी मुळे मिळणार आहे. त्यामुळे नक्की व्यवसाय वृद्धी करा. नोकरीमध्ये काही तुम्हाला बदल करायचे असतील तर नक्की करून घ्या, नक्की तुम्हाला याच्यामध्ये यश लाभेल. आणि विवाह इच्छुकांसाठी तर किती तारीख आहे? पंधरा मे दोन हजार पंचवीस त्या आत ठरवा, लग्न करून घ्या, नक्की तुम्हाला ह्याच्यामध्ये यश मिळून जाईल. तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब करून टाका म्हणजे असे आणखीन येणारे पुढच्या राशी सुद्धा तुम्हाला अपडेट त्या त्यावेळेला येत जातील. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला नंबर आहे. नमस्कार.